सुबह सवेरे लेकर तेरा नाम।
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, ज्ञानदीप उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 5 सादर करत आहे. मी वेणू शरद पाटील, इयत्ता तिसरी. 1 ते 100 अंकात समसंख्या एकूण किती आहेत?
50.
1 ते 100 अंकात विषम संख्या किती आहे?
50.
1 ते 100 अंकात संयुक्त संख्या किती?
74.
1 ते 100 अंकात मूळ संख्या किती?
25.
1 ते 10 अंकांची बेरीज किती?
55.
Very good. 11 ते 20 अंकांची बेरीज किती?
155.
1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या किती?
9.
1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या किती?
99.
चूक, 90. 1 ते 100 मध्ये तीन अंकी संख्या कोणती?
100.
1 ते 100 मध्ये शून्य किती वेळा येतो?
11 वेळा.
100चा पाव भाग किती?
25.
100चा पाऊण भाग किती?
75.
छान. दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती?
99.
दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती?
10.
100ला अजून काय म्हणतात?
शतक, 100.
Very good.
सुबह सवेरे लेकर